नमस्कार, S News Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. कल्याण पंचायत समितीच्या वरिष्ठ अधिकारी व कर्मचाऱ्यांकडून महिलांची आरती, जागतिक महिला दिनाच्या पूर्वसंध्येला अनोखा उपक्रम. 8 मार्च या जागतिक महिला दिनाच्या पूर्वसंध्येला कल्याण पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी, सहाय्यक गटविकास अधिकारी, तालुका वैद्यकीय अधिकारी अशा वरिष्ठ अधिकाऱ्यांसह कर्मचाऱ्यांनी महिला कर्मचाऱ्यांची ओवाळून आरती केली. तर सकाळच्या सत्रात पंचायत समितीच्या आरोग्य विभागाने सुमारे 72 महिलांची विशेष आरोग्य तपासणी केली. 8 मार्च हा जागतिक महिला दिन म्हणून संपूर्ण जगभर साजरा होत असतो. याच निमित्ताने आज या दिनाच्या पूर्वसंध्येला कल्याण पंचायत समितीचे आरोग्य विभागाने सकाळी सर्व महिला कर्मचाऱ्यांसाठी विशेष आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आलं. यामध्ये 72 महिलांची तपासणी करण्यात आली. तसेच आभा कार्ड 22 लोकांना आयुष्मान कार्ड देण्यात आले. शिवाय हिमोग्लोबिन, डायबेटीज, रक्तगट आदी विविध रक्त तपासण्या करण्यात आल्या. दुपारच्या सत्रात पंचायत समितीचे गटविकास अधिकारी संजय भोये, सहाय्यक गटविकास अधिकारी RK Gawari, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर भारत मासाळ, कृषी अधिकारी बाबासाहेब शिंदे, विस्तार अधिकारी दिनेश घोलप आदींनी महिलांना गुलाब पुष्प देऊन स्वागत केलं. तर लिपिक किरण अधिकारी यांच्यासह इतरांनी महिलांना ओवाळून त्यांचे औक्षण करून आरती केली. यावेळी महिलांच्या स्वागतासाठी फुले अंतरली होती. तसेच त्यांच्यावर पुष्पवृष्टी देखील करण्यात आली. यानंतर महिलांचा स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम झाला. यामध्ये अनेक महिलांनी आपल्या कला सादर केल्या. मोठ्या प्रमाणात महिला अधिकारी व कर्मचारी उपस्थित होत्या. या आगळ्या वेगळ्या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत आहे. S News Maharashtra साठी संजय कांबळे, सहसंपादक, मुंबई.
महिला दिनाच्या निमित्ताने आज आरोग्य विभागाच्या वतीने संपूर्ण महिलांची विशेष आरोग्य तपासणीचं शिबिर आज आपण या ठिकाणी आयोजित केलेलं होतं. तर सदर शिबिरामध्ये 72 महिलांची तपासणी करण्यात आली. त्याचबरोबर सर्वांचे आभा कार्ड आणि 22 लोकांचे आयुष्यमान कार्ड या मोहिमेच्या माध्यमातून आज आपण जनरेट केलेले आहेत. त्याचबरोबर सर्व लाभार्थ्यांचं, सर्व महिलांची हिमोग्लोबिनची तपासणी असेल, शुगरची तपासणी आहे, त्यानंतर HbA1c आहे, थायरॉईडची तपासणी आहे व सर्व प्रकारच्या ज्या रक्त तपासण्या आहेत त्या सर्व प्रकारच्या रक्त तपासण्या या शिबिराच्या माध्यमातून आज आपण या ठिकाणी केलेल्या आहेत.
महिलांची विशेष अशी काळजी घेण्याच्या दृष्टीने महिलांच्या आरोग्याकडे लक्ष देणे आवश्यक होतं. म्हणून आरोग्य विभागाच्या वतीने आपण या ठिकाणी त्यांची विशेष अशी आरोग्य तपासणी केलेली आहे की जेणेकरून त्यांच्याकडे हिमोग्लोबिनचं प्रमाण कशा पद्धतीचं आहे, कारण महिला सक्षमीकरण होणं गरजेचं आहे. त्या दृष्टीने आम्ही ते एक विशेष शिबिराचे आयोजन केलेलं होतं. त्या अनुषंगाने महिलांच्या कलागुणांना वाव मिळावा या दृष्टीने त्यांचे सांस्कृतिक कार्यक्रमसुद्धा या ठिकाणी पंचायत समितीच्या वतीने आयोजित करण्यात आलेले होते.